आरोपी असेल किंवा प्रत्येक व्यक्तीला न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जोपर्यंत त्याचे गुन्हे सिद्ध होत तो कुठल्याही आरोपी मानला गेला नाहीये. असं असताना देखील आज रोहिणी खडसे यांनी वकिलांवर एक आक्षेपार्ह विधान केलेला आहे की त्यामध्ये आरोपींचे वकीलपत्र दाखल केलेले वकील आहेत की त्यांचे जे गुन्हे कानाखाली मारेल त्यांचा मी सत्कार करेन असं आणि संतापजनक केलेलं आहे. आज प्रत्येक वकील बांधव हा आपल्या कुटुंबाची सुरक्षा धोक्यात घालून आपल्या कुटुंबाची सुरक्षा ही पणाला लावून या वकिली क्षेत्रामध्ये काम करत असतो. आज प्रत्येक वकील हे प्रत्येक आरोप वकील दृष्टीने घेत असतो, परंतु अशा प्रकारची जर दबाव आणण्याची आणि दडपशाही करणारी वक्तव्य जर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जबाबदार राजकारण्यांच्या माध्यमातून जर होत असतील तर हे खूप चिंताजनक आणि संतापजनक वक्तव्य आहे. त्यामुळे या माध्यमातून मी रोहिणी खडसेंनी जे वकिलांवर आक्षेपार्ह विधान केलेलं आहे याचा तीव्र निषेध व्यक्त करते आणि याशिवाय महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनला या माध्यमातून मागणी करते की त्यांनी या वक्तव्याचा त्या ठिकाणी नोंद घेऊन स्वतः रोहिणी खडसे या वकील असो असल्यामुळे त्यांच्यावर एक गुन्हा दाखल करावा त्या किंवा त्यांच्यावर असोसिएशनच्या वतीनं एक कडे कडक कारवाई करावी अशी या माध्यमातून मागणी करते. आणि रोहिणी खडसेंनी समस्त वकील बांधवांची, समस्त वकील वर्गाची या ठिकाणी माफी मागावी अशी देखील या माध्यमातून मी मागणी करते. धन्यवाद.
वैष्णवी हागवणे हिच्याबाबत जो काही मागील आठवड्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे त्याचा आम्ही काय समर्थन करत नाहीत, परंतु राज्यघटनेने आम्हाला वकिली करण्यासाठी एक म्हणजे अधिकार आहे आणि आमचा जो प्रोफेशनल इथिक्स ॲक्ट आहे त्याच्याप्रमाणे सुद्धा जो कोणीही आमच्याकडे येईल त्याचं वकीलपत्र घेणं आणि कोर्टामध्ये त्याची बाजू मांडणं हे आम्हाला राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो. परंतु काल जे रोहिणी खडसे आहेत त्यांनी जो वकील बांधवाविरुद्ध जे काय वाक्य वापरलेलं आहे की हागवणे यांचं जे कोणी वकीलपत्र घेतलेलं आहे त्यांचं जो कोणी मारहाण करेल त्यांचा मी जाहीर सत्कार करेल असं जे त्यांचं विधान आहे तेच मूलतः चुकीचं आहे, कारण त्या स्वतः एक वकील आहेत आणि वकिलांना असं त्यांनी जे काय बोललेले आहेत त्यांच्या बोलण्याच्या बद्दल आम्ही वकील संघटनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतोच, परंतु त्या एक जबाबदार व्यक्ती आहेत, त्या वकील आहेत, त्यांनी कसं बोलावं काय बोलावं याचं भान ठेवलं पाहिजे आणि त्या अतिशय म्हणजे वकिलांच्या विरोधात बोललेले आहेत. त्यामुळे त्यांनी जाहीर काल काय वाक्य बोललेले आहेत जाहीर माफी करावी त्यांनी आणि अन्यथा त्यांनी जर माफी वगैरे मागितली नाही तर जे काय बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे त्यांच्या वतीनं आम्ही त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करूच आणि शासनानं सुद्धा त्यांच्या विरुद्ध असं जे काय वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल कठोर कार्यवाही करावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.